महत्त्वाचे शब्द आणि त्यांची वाक्य पाहूयात. पहिला शब्द बघू, अराईज. अराईज म्हणजे उद्भवणे, निर्माण होणे. त्याचं मराठी वाक्य आहे, एक नवीन संकट निर्माण झाले आहे. एक नवीन संकट निर्माण झाले आहे. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, A new crisis has arisen. A new crisis has arisen. Arisen म्हणजे उद्भवणे. त्याच्यानंतर दुसरा शब्द अप्रुव्हल. अप्रुव्हल म्हणजे मान्यता, मंजुरी. त्याचं मराठी वाक्य बघू. मंडळ जवळजवळ निश्चितपणे त्याची मान्यता देईल. मंडळ जवळजवळ निश्चितपणे त्यांची मान्यता देईल. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, The board will almost certainly give their approval. The boards will almost certainly give their approval. त्याच्यानंतर तिसरा शब्द. तिसरा शब्द आहे आर्म. आर्म म्हणजे हात, बाहू. त्याचं मराठी वाक्य होतं, मी माझा डावा हात उचलू शकत नाही. मी माझा डावा हात उचलू शकत नाही. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, I can't lift my left arm. I can't lift my left arm. त्याच्यानंतर चौथा शब्द अरेंज. अरेंज म्हणजे व्यवस्था, आयोजन. त्याचं मराठी वाक्य होतं, माझे सचिव मीटिंगची व्यवस्था करण्यासाठी तुम्हाला फोन करतील. माझे सचिव मीटिंगची व्यवस्था करण्यासाठी तुम्हाला फोन करतील. इंग्रजी वाक्य होतं, My secretary will phone you to arrange a meeting. My secretary will phone you to arrange a meeting. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, पाचवा शब्द. पाचवा शब्द आहे अरेस्ट. अरेस्ट म्हणजे अटक. अरेस्ट म्हणजे अटक, बंद करणे. त्याचं मराठी वाक्य होतं, पोलिसांनी काल संशयिताला अटक केली. पोलिसांनी काल संशयिताला अटक केली. इंग्रजी वाक्य होतं, The police arrested the suspect yesterday. The police arrested the suspect yesterday. अशा प्रकारे हे पाच शब्द आहेत, त्याची मराठी वाक्य आणि इंग्रजी वाक्य दिलेली आहे. अधिक विस्तृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.